या बातमीमध्ये गारगोटी येथे झालेल्या अक्षरसागर साहित्य पुरस्कार वितरण सोहळ्याचा वृत्तांत आहे. या सोहळ्यातील प्रमुख मुद्दे खालीलप्रमाणे. विजय चोरमारे यांचे विचार. गेल्या 10 वर्षातील सत्ताकाळ नैतिक मूल्यांचे हनन करत हुकुमशाहीकडे झुकणारा आहे. साहित्यिकांनी धोका पत्करून लिहिले नाही तर लेखणी गुलाम होईल. तर या कार्यक्रमात ज्येष्ठ साहित्यिक राजन कोनवडेकर यांना भुदरगड साहित्यभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. माजी आमदार बजरंग देसाई यांच्या हस्ते त्यांना मानपत्र, सन्मानचिन्ह आणि शाल देऊन गौरवण्यात आले. पुरस्काराला उत्तर देताना कोनवडेकर यांनी लेखकांनी शब्दांची शस्त्रे तयार करावीत असे आवाहन केले. इतर पुरस्कार. या सोहळ्यात राज्यस्तरीय कादंबरी, कथा, काव्यसंग्रह आणि इतर साहित्यभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आले. ग्रंथदान. अक्षरसागर संस्थेने 5 माध्यमिक, 5 प्राथमिक शाळा आणि 5 वाचनालयांना ग्रंथदान केले.
सदर बातमी मुरगुड प्रतिनिधी शशी दरेकर यांनी दिली.